विवेक भिसे,
मुक्काम पोस्ट.
मुक्काम पोस्ट कुरवली, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
Okay okay. P Q W टीची लाईन नंबर आहे पाचशे चौऱ्याण्णवला. पिनपॉईंट हा मिशनचा चार नंबर येऊन दिलेले जे काय ग्राफिक मिशनने पॉईंट आहेत तो सात नंबर, नऊ नंबर आणि बारा नंबर. परंतु ड्रिलिंग पॉईंट हा मिशनचा नऊ नंबर आहे. इथे साधारणतः एक इंचीच्या पुढे पाण्याचा लाभ मिळेल अशी एक आशय आहे. फ्रेश रिझल्ट सिस्टम वन हे या ठिकाणी योग्य तो आपल्याला प्रतिसाद देतोय. त्याच पद्धतीनं magnetic dowsing L rod सुद्धा योग्य तो काम करतोय. आणि नाळच्या साहाय्याने आपण हा चेक केल्यानंतर साधारणतः एक तीन लाईनमधून इथं हा सोर्स असल्याचा आपल्याला योग्य तो भास होतोय. म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के पॉईंट हा मिशनचा नऊ नंबर सक्सेस होईल. केल्यानंतर दिलेल्या पॉईंटला या ठिकाणी योग्य तो लेअर हा धावतोय. काळा पाषाण आहे, त्याच पद्धतीनं तांबडा मांजऱ्या सुद्धा आहे, काळा मांजऱ्या आहे, गारगोटी लागण्याची शक्यता आहे. हिरवट पोपटी कलरची गारगोटी लागून त्याच्यामधून एक काळसर तांबूस खडकाचा प्रकार मिळण्याची शक्यता आहे आणि काळसर तांबूस खडकामधून पाणी मिळण्याची शक्यता आहे. हा पॉईंट आपण चेक केल्यानंतर जे दिलेली लाईन आहे त्याच्यावरती नारळ सुद्धा योग्य तो कार्य करतोय. म्हणजे हा पॉईंट ऐंशी ते नव्वद टक्के सक्सेस होईल अशी एक आशा आहे. एक इंचीच्या पुढे पाण्याचा लाभ मिळेल. ओके,
हा.
पहिला आपल्याला पंचवीस फुटाला पाणी जे लागलं ते खडक कोणता होता हो नेमका?
अ, ते ह्याच्यातच लागले, म्हणजे खडक आपल्याला फार साठ सत्तर फुटाच्या पुढे लागलाय.
मग हे जे वरचं पाणी लागलं ते कच्च्या मग काळ्या मांजऱ्यात लागलं कसं लागलं?
हा. हो. हा.
कच्च्या काळ्या मांजऱ्यात लागलं काय?
हो हो हो.
बर, नंतर पुन्हा कितीला वाढलं पाणी?
नंतर परत एक सत्तरच्या आसपास वाढलं.
म्हणजे पहिलं पाणी लागताना आपलं अडीच इंच दोन इंच लागलंय.
हो हो हो.
पुन्हा सत्तर फुटला कोणत्या खडकात वाढलं?
दोन अ, एक दीड ते दोन इंच पहिले लागलं बघा.
बर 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 बर.
हा, त्यानंतर साठ सत्तरच्या आसपास परत वाढलं अजून पाणी.
हा, पुढं
आणि परत अजून नव्वद शंभरच्या आसपास परत वाढलं अजून.
न नव्वद शंभरला खडक कोणता होता?
अ, त्यानंतर ना ह्योच लागलाय, अ, काळाच लागलाय एकदम. काळा पास.
तांबडा मांजरा कुठं लागला? तांबडा मांजऱ्या
आता एवढं नाही मला सांगता येणार बरं का.
बरं, गारगोटी गारगोटी
पण गारगोटी पण नाही लागला.
बोल्डर गारगोटी.
आपण ऐका की आपण आहे ना एकशे सत्तावन्न फुटाला स्टॉप केले, मशीनच खाली जाईना.
हा, असं का? एकशे सत्तावन्नच घेतला, स्टॉप केला काय?
हा.
ओके, बघा की पण राव तुमच्या शेजारी तिथं दोन्ही पण एक उत्तरेच्या दिशेला माझ्या माहितीप्रमाणे दीडशेच फुटावर एक फेल आहे
कारण हा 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 हो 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 बरोबर आहे.
आणि दक्षिणेकडल्या दिशेला शंभरच फुटावर फेल आहे आणि मधल्या बोरला पाणी कुठून आलं?
<laughs>
विशेष आहे का नाही धरतीची?
हो, मग काय तर.
याला बघा निसर्गाची किमया म्हणायचं.
म्हणायचं मग काय.
आणि आपण मन लावून काम करतो ना, आपल्या कामाला पण यश आलं म्हणायचं थोडक्यात.
यश आलं.
Magnetic dowsing L rod made by Sahadev Shinde.
हो हो तर तर.
If anyone want to it, please call on this number.